जवळ मी आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात manoj jarange पाटील यांचं आगमन होतंय आणि आपण बघू शकताय manoj jarange पाटील यांच्या स्वागतासाठी अ, माक्यातील हे सर्व लोक या ठिकाणी जमलेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोक अ, manoj jarange पाटलांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. इथं बघू शकताय जेसीबी मध्ये अ, लोक थांबलेले आहेत अ, की जरांगे पाटील अ, यांच्या स्वागतासाठी हे सर्व लोक थांबलेले आहेत. नेमका काय भावना आहेत आपण सर्वांच्या भावना जाणून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे थोड्याच वेळामध्ये manoj jarange पाटील अ, या गावामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी हे सर्व लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण या सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. अ, या इकडे या, इकडे या, इकडे या. काय काय सांगाल नेमका सकाळपासून अ, इथं गर्दी आहे, काय वाटतंय जरांगे पाटील येत आहेत आज गावात?
आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय.
हा हा जरांगे पाटील येतात गावात.
किती लोकसंख्या आहे गावची?
गावची साडेतीन हजार आहे.
साडेतीन हजार आहे. बरं, मागच्या वेळेस अ, मुंबईला गेले होते गावकरी,
हा, गेलते ना.
किती लोक गेले होते त्यावेळेस?
भरपूर लोक गेलते गावात.
यावेळेस किती लोक जातील असं वाटतंय?
आता भरपूर लोक जातील ह्या वेळेस बी.
भरपूर लोक जातील यावेळेस. आणि अ, इथं बघू शकता हे सगळे लोक अ, थांबलेले आहेत.
जरांगे जिंदाबाद.
जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी गावकरी थांबलेले आहेत. काय वाटतं यावेळेस प्रचंड गर्दी दिसते, आनंद वाटतोय?
आनंद वाटतोय. तीन तीन ते चार लाख लोक हे मुंबईला जमू शकतात.
हा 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 बरं, मला सांगा, अ, आरक्षण भेटेल असं वाटतं यावेळेस?
हो, भेटेल ना.
काय सरकारला इशारा करणार आहेत?
नाही दिला तर करणार ना तसा पूर्ण विचार पुढं.
काय वाटतं, देईल वाटतं सरकार?
हो, देऊ शकतो ना.
सरकार आरक्षण देईल?
हो,
नाही दिलं तर मग काय?
उठणार नाही ना तोपर्यंत.
काय बी घडू शकत. सरकारला हा शेवटचा इशारा. नाही काय नाही तरी बी बोलतोय.
शेवटचा इशारा आहे. बर, अ, मला सांगा, आज बोललं जातं की जरांगे पाटील यांची ताकद कमी झाली, त्यांच्यासोबत मराठा समाज नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
ताकद जादा वाढली, जादा ताकद वाढलेली पहिल्यापेक्षा. हो हो
कमी झाले नाही, कमी झालेली नाही, कमी झाले नाही, कमी झाले नाही,
हा? ऐका ना, लाईव्ह सुरू आहे, थोडं शिस्तीत या ना सगळे. मला सांगा, एवढी अ, लोकसंख्या आहे तुमची दोन चार हजार गावात, गावातून किती लोक जातील यावेळेस?
हो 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 शंभर दीडशे लोक जातील गावातून, गावातून शंभर दीडशे लोक.
शंभर दीडशे लोक जातील.
हो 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 सपोर्ट जात आहे.
मागच्या वेळेस पेक्षा जास्त जातील असं. जरांगे पाटलांना नगर जिल्ह्यातून अ, कमी प्रमाणात सपोर्ट होता असं बोललं जायचं, काय सांगाल?
नाही जात, नाही, शक्यच नाही ते.
हा? शक्य नाहीये.
हो
सो- सोबत आहेत पाटलांच्या सगळे.
हो हो.
अहो, त्यांना म्हणा एकदा येऊन पहा नगर जिल्ह्यात किती सपोर्ट आहे.
हा?
लोक आता पेटून उठले, पेटून.
आरक्षण मिळाल्याशिवाय मागे येणार नाही.
काय म्हणले?
मुंबई मुंबईला
आरक्षण मिळाल्याशिवाय मागे येणार नाही मुंबईवरून.
आरक्षण
पहिले तरी लाखांनी जात होते, आता कोटीने जाते, कोटीने.
जो म्हणतो जो म्हणतोय ना काय नगर मधून सपोर्ट कमी, त्यांना म्हणा एकदा तुम्ही येऊन पहा.
कोटीने जातील. लक्ष्मण हाके म्हणतायत मराठा आरक्षणाची गरज नाही.
त्यांचं सांगूच नका, सांगूच नका त्यांचं, फक्त मराठा.
नितेश राणे पण आव्हान करतायत जरांगे पाटलांना.
ये म्हणा नगर मध्ये, आपलं मुंबईमध्ये, नगर मुंबईमध्ये ये म्हणा, काहीच अडचण नाही, अजिबात नाही.
काय हा अडचण नाही. काय वाटतं यावेळेस आरक्षण भेटेल असं?
द्यावंच लागन त्यांना.
आणि नाही भेटलं तर मग काय?
नाही भेटला मुंबई सोडणार नाही, मुंबई सोडणार नाही
शंभर शंभर टक्के भेटेल, शंभर टक्के भेटेल.
मुंबई सोडणार नाही.
अजिबात नाही. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
मागच्या आंदोलनापेक्षा यावेळेस जास्त गर्दी राहिली.
जास्त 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 गर्दी.
कोटी कोटीने राहते, कोटीना.
बरं, मला सांगा, सकाळपासून इथून गाड्या जातात, किती गाड्या गेल्या?
पाच हजार पडलेले.
सकाळ सकाळपासून किती गाड्या?
बारा वाजल्यापासून गाड्या चालू आहेत, ट्रॅफिक जाम आहे.
ट्रॅफिक जाम आहे.
हो, तुम्ही पाहू शकता.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, मुंबईकडे सगळे मराठा चालले,
आमचा मुस्लिम समाजाचा जरांगे पाटलाला शंभर आणि एक टक्के पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्या संग आहोत. आणि आणि याच्या पुढचं सांगतो, याच्या पुढचं सांगतो, जरांगे पाटील तसे मागे येणार नाहीत, आरक्षण घेऊनच मागे येणार नाहीत. आरक्षण आणि त्यांना त्यांना कोणी रोखू शकत नाही गड्या. आता आता त्यांना कोणी रोखू शकत नाही. हा, सरकारच्या दबावाला ते खात नाहीत.
सरकारचा दबाव येतोय. हा
हा, मराठा समाज आणि जरांगे पाटील सरकारच्या दबावाला खात नाही.
बर, काय काय वाटतंय, सरकारने कुठेतरी आता विचार केला पाहिजे मराठा?
सरकारने कुठेतरी मराठी समाजाचा आणि ओबीसी समाजाचा विचार करावा लागेल आणि करावाच लागेल.
अहो
आम्ही ते ठाम मत
आता सर सरकारवर दबाव येईल, सरकारवर. ज्या वेळेस मराठी मुंबईमध्ये जाते त्यावेळेस सरकारला मराठी दबाव येईल मुंबईमध्ये.
पण यापूर्वी पण गेले होते तुम्ही.
त्यावेळेस थोडे गेले होते, वाटत होतं ते फसवणूक केली त्यांनी त्यावेळेस. आता खरोखर ज्यावेळेस मुंबईमध्ये जाईल त्यावेळेस त्यांना कळेल मराठी किती आहेत, किती किती आले.
बघू शकतायत ह्या सगळ्या मराठा समाजाच्या भावना आहेत. गावखेड्यातले मराठा समाज एकवटलेत. आता आपण माका या गावामध्ये आहोत आणि गावकरी सगळे प्रचंड गर्दीने थांबलेले आहेत आणि जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये येणार आहेत. काय आनंद वाटतो जरांगे पाटील येणार?
आता आमचे जे श्रेष्ठ आहेत त्यांच्या संग बोला दोन मिनिटं, या इकडे.
जरांगे पाटील जे आहेत जरांगे पाटील जे आहेत ते या माख्यामध्ये येणार आहेत आणि माख्यामध्ये आल्याच्या नंतर माख्यामध्ये आल्याच्या नंतर च्या स्वागतासाठी हे सर्व गावकरी थांबलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड गर्दी आहे.
वरून पाऊस तरी लोक इथं उभा आहेत.
सगळ्यांना काय नाव तुझं? नाव काय तुझं?
देवीदास कदम.
बरं, काय काय वाटतंय तुला जरांगे पाटील येणार?
यावेळेस आरक्षण भेटन असं एक अंदाज आहे. अं, अंदाज नाही, वाटतंय जे, कारण की मराठे पेटून उठलेले आता.
मोठं.
हा हा धोका होणार नाही, धोका केलेला आहे मागच्या वेळेस म्हणून पेटून उठले.
आरक्षण भेटेल वाटतं? यावेळेस धोका नाही.
नाही होणार धोका. झालं तर बाबा जरांगे पाटील मागे येणार नाही. धोका जर.
सर दोन मिनिटं. इकडं पुढे इकडं प्रचंड गर्दी आहे, आपण बघू शकता. आणि हे सगळे लोक थांबलेले आहेत कशासाठी, तर जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी. जरांगे पाटलांची ताकद आपण बघू शकताय. manoj jarange पाटील यांची गाव खेड्यातील ताकद, जरांगे पाटलांची ताकद काय आहे हे या ठिकाणी आपल्याला थोडं थोडं या ठिकाणी आपण
लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
या ठिकाणी आपण बघू शकताय manoj jarange पाटील यांच्या स्वागतासाठी हे प्रचंड लोक थांबलेले आहेत. बाबा, काय सांगाल, जरांगे पाटील आज गावात येत आहेत?
अहो, सकाळपासून आम्ही जवळजवळ सात वाजल्यापासून आहे ना, बाकी सगळी व्यवस्था, पोह्याची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली. आता सध्या सत्काराचा कार्यक्रम चालू आहे. आल्यानंतर सत्कार करणार आहे आम्ही गावकरी मंडळी.
आता जरांगे पाटील शेवगावच्या पुढे आले, दादा जवळच आले गावाच्या.
हा,
काय तयारी केली सकाळपासून, काय वाटतं?
इथल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी, दलित लोकांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला. सर्व सर्व हे सर्वांनी पाठिंबा दिलाय. सगळे एकजुटीने माक्यामध्ये उपस्थित आहेत.
सर्व सर्व आमची तयारी आहे.
मला सांगा, आता आता सध्या हे मुस्लिम बांधव आहेत, हे देखील मराठा समाजाला सपोर्ट करतात, काय वाटतं?
हा, सपोर्ट करतात. सकाळपासून उभा आहेत बिचारे.
सकाळपासून सकाळपासून
हा? सकाळपासून उभा
आम्ही मराठा आणि मुस्लिम बांधव पूर्ण सपोर्ट आहे साहेबांना.
आहे. सगळे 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 हा, इथं सगळे.
सगळ्यांना सगळं सपोर्ट आहे.
हो हो, हो.
बरं, काय वाटतं यावेळेस सरकार आरक्षण देईल असं वाटतंय?
तीन
देवाच लागणार, दिल्याशिवाय येणारच नाही.
येणार काय घेतल्याशिवाय सोडणार नाही.
देणार देणार.
येणार काय घेतल्याशिवाय सोडणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही. येणार नाही. सरकार उलटून टाकू पण आरक्षणच घेऊ. एक मराठा लाख मराठा.
पण मला सांगा, सरकार कुठेतरी आता मागच्या वेळेस सरकारने लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिलेत, कुठेतरी सरकारच्या बाजूने लोकांना करण्याचा प्रयत्न केलाय, मग आरक्षणाचा
आता सक्सेस होणार.
आता नाही, आता नाही, आता जनता जागी झाली आहे. मराठा मुस्लिम समाज सगळा जागा झालेला आहे. यांनी जनतेची दिशाभूल केलेली आहे. लाडक्या बहिणीची सुद्धा फसवणूक केलेली आहे.
केले आता सव्वीस लाख माघार घेतल्या.
निम्म्या बहिणीला पैसे द्यायचं बंद केलं आहे सरकारने.
काय काय म्हणलं बाबा, काय
हा. आता सव्वीस लाख महिलांना परत कॅन्सल केलंय.
कॅन्सल केलं? शेतकरी नाराज आहे सरकारवर, शेतकरी पण नाराज आहे.
नाराज आहे.
पीक विमा काही लोकांना दिलाय, पीक विमा काही लोकांना दिलाय, काही लोकांना दिला नाही.
हा?
देतो देतो म्हणते, उद्या यायचा, आठ दिवसांनी यायचा, चार दिवसांनी यायचा.
एक मुख्यमंत्री म्हणतो आम्ही कबूल नव्हतं केलं आणि परत म्हणतो का कबूल केलं होतं.
अजून कोणाला?
एक म्हणतो का देऊ याच्याला परिस्थिती आल्यानंतर वेळ आल्यानंतर.
तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय जरांगे पाटील आरक्षण घेऊन येतील असं वाटतंय?
हा, घेऊनच येतील, घेऊनच येतील. तयारीच तशी चालू आहे, हो.
घेऊन येणार. शंभर टक्के घेऊन येणार.
शंभर टक्के घेऊन येणार.
तर बघू शकताय, हा गावखेड्यातला मराठा आपल्याला पाहायला मिळतोय. माका या गावामध्ये प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तरुण मंडळी एकत्रित आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत आणि सरकारने जर आरक्षण दिलं तर आम्ही मुंबई सोडणार नाही या भूमिकेमध्ये हे सगळे गावकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मागच्या वेळेस पेक्षा या वेळेस प्रचंड गर्दी मुंबईमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. मागच्या वेळेस मुंबईमध्ये जी गर्दी होती त्याच्या चारपट गर्दी या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि प्रचंड आक्रोश या ठिकाणी मराठा समाजाचा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मनोज जरांगे पाटील आता थोड्याच वेळामध्ये येणार आहेत. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत. थोड्या वेळात आल्याच्या नंतर जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी हे सर्व गावकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. बघू शकताय, माका ग्रामस्थ आहेत जरांगे पाटलांच्या अ, समर्थनात आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्यासोबत मुंबईला जाण्यासाठी ही प्रचंड गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह दिसतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, कारण जरांगे पाटील गावामध्ये येणार आहेत हा एक मोठा आनंद या लोकांना दिसतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावेळेस काहीही झालं तरी मुंबई सोडणार नाहीत, आरक्षणच घेऊन परत येऊ या भूमिकेवर मात्र मराठा या ठिकाणी ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा लाईव्ह सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.